सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहरात उद्योजक योगेश आप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसाची भव्य तयारी. कर्जतचे लाडके उद्योजक आणि समाजसेवक योगेश आप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसाचा 15 ऑगस्ट सोहळा यंदा शहरात दणक्यात साजरा होणार आहे. शहरातील मुख्य चौक, रस्ते आणि बाजारपेठा भव्य होर्डिंग्ज, बॅनर्स आणि सजावटीने झळाळलेल्या आहेत. कार्यकर्ते आणि चाहते तयारीत व्यस्त असून शहरभर फक्त आप्पा आप्पा असा गजर आहे. योगेश आप्पा गायकवाड हे नाव म्हणजे मदतीचा हात, विश्वासाचा शब्द आणि धावपळीचा स्वभाव. अडचणीत असलेल्या कोणालाही ते कधीच नाही म्हणत नाही. गरीब, विद्यार्थी, खेळाडू, शेतकरी, महिला, बचत गट कुणीही असो, त्यांनी नेहमी मदतीचा हात पुढे केला आहे. शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांना फी मदत, पुस्तके आणि मार्गदर्शन, आरोग्य क्षेत्रात मोफत आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, गरजू रुग्णांना औषधोपचार, क्रीडा क्षेत्रात खेळाडूंना साहित्य व संधी, तर सांस्कृतिक उपक्रमांना पाठबळ अशा असंख्य कामांनी त्यांनी आपली छाप सोडली आहे. पूर्वीही त्यांच्या कार्यामुळे ते शहराच्या चर्चेत राहिले आहेत. पूरग्रस्तांना तात्काळ मदत, रुग्णांसाठी औषध पुरवठा, महिला बचत गटांना प्रोत्साहन, शेतकऱ्यांसाठी सल्ला व मार्गदर्शन असे अनेक उपक्रम लोकांनी अनुभवले आहेत. त्यामुळेच त्यांचा वाढदिवस हा केवळ एक दिवस नसून कर्जतकरांसाठी आनंदाचा उत्सव आहे. यंदा त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. रक्तदान शिबिरे, शैक्षणिक साहित्य वाटप, क्रीडा साहित्य वितरण आणि आर्थिक मदत उपक्रमांची आखणी झाली आहे. स्थानिक संघटना, कार्यकर्ते आणि नागरिक यात उत्साहाने सहभागी होत आहेत. 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन असला तरी कर्जतकरांसाठी तो आप्पांचा वाढदिवस म्हणूनच ओळखला जातो. शहरात सजावटीचे होर्डिंग्ज, आकर्षक बॅनर्स आणि घोषणांचा गजर सुरू आहे. यंदाचा जल्लोष कर्जतच्या इतिहासात नोंद होईल यात शंका नाही. लोकांसाठी जगणारे, लोकांसाठीच लढणारे आणि नेहमी मदतीला धावून जाणारे हेच आहे उद्योजक व समाजसेवक योगेश आप्पा गायकवाड यांचं खरं व्यक्तिमत्व. त्यांचा वाढदिवस हा फक्त जल्लोष नाही, तर समाजासाठी सकारात्मक बदल घडवण्याचा संकल्प आहे.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून.
ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत. जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.